हॅलो फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण शेवग्यांच्या पानांचं थालिपीठ, पौष्टिक, हेल्दी, गुणकारी, भरपूर प्रमाणात कॅल्शियम असणारे हे आपण थालिपीठ खमंग असं बनवतोय. त्यासाठी स्वच्छ अशी शेवग्यांची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत, निवडून घेतलेत. त्यानंतर मुगाचं पीठ घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे, बाजरीचं पीठ आहे, नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. सर्व पीठ मिश्रण करून घेतले. त्यानंतर मूग हिरवे मी भिजत घातले होते रात्री, त्या मुगाचं आपण इथे मिश्रण केलं आहे. त्याच्यामध्ये मिरची आहे, लसूण आहे आणि अद्रक आहे. हे मिश्रण मी मिक्सरला करून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला पाणी वगैरे काही घ्यायचं नाही आहे. हे मिश्रण आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ घालून छान असं मळून घ्यायचं आहे आणि भरपूर असा कांदा घालायचा आहे. तर मी कांदा छान असा एका मशीनमध्ये कांदा बारीक करून घेतला आणि ते जिरे वगैरे घालायचे आहेत तुम्हाला लागले तर ओवा थोडासा टाकायचा आहे आणि हे छान असं घट्ट असा गोळा ह्याचा मळून घ्यायचा आहे. आणि जे आपलं हे शेवग्यांची पानं आहेत पाहू शकता किती छान असं दिसतंय. ह्याच्यात कोथिंबीर नसली तरी चालू शकते आणि हिंग वगैरे घालायचं आहे. तर असा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि हे मी एकदम बारीक असं मशीन, छोटं मशीन असतं त्याच्यामध्ये हा कांदा बारीक करून घेतला आहे. कांद्याशिवाय आपल्या थालीपीठाला चवच येत नाही आहे. तर मस्त असा बारीक कांदा करून घेतला आणि छान असा आता त्याच्यामध्ये थालीपीठाचं जे पीठ आहे ते आपण कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छोटासा गोळा करून घ्यायचा आहे. आणि तो गोळा आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये कपड्यावरती आपण हे करणार आहोत, थापणार आहोत. तर पाहू शकता भरपूर असा कांदा घेतला आहे गोळ्याला लावून त्या. आणि आता एक पोळपाट घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती कॉटनचा कपडा टाकायचा आहे आणि हा गोळा आहे त्याच्यावरती छान असा पसरून प्रेस करायचा आहे हातानेच. थोडंसं पाणी लावायचं आहे हाताने आणि छान असा तुम्हाला जर पातळ हवा असेल तर पातळ का बनवायचा, जाड थोडंसं हवा असेल तर जाड बनवायचा. पाण्याचा हात लावून असा छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. नंतर गॅसवरती छान असा पॅन ठेवायचा आहे आणि मस्त असं तुपावरती किंवा तेलावरती छान असा खमंग असा भाजून घ्यायचं आहे आपलं थालीपीठ. पाहू शकता छान असं आपलं आता मध्यम असं मी आकाराचं हे थालीपीठ तयार केलेलं आहे. आता हे तव्यावरती घातलेलं आहे, पाहू शकता.
आणि पाच मिनटं तव्यावरती छान असं झाकण ठेवून वापरून द्यायचे. छोटे छोटे होल करायचे त्याला, जेणेकरून छान असं खरपूस हे थालीपीठ भाजलं जाईल. तर आता वरती आपण त्याला छान असं वापरून झाल्यानंतर तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल वापरू शकता, तूप वापरू शकता, बटर वापरू शकता. तर मी छान असं इथे तूप लावून घेतलेलं आहे. तर भरपूर खमंग असं हे थालीपीठ आपलं झालेलं आहे आणि चवीला तर एक नंबर, हेल्दी, गुणकारी. आणि तुम्हाला माहिती आहे का, शेवग्याच्या पानामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. शेवग्याच्या शेंगासुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात उपयुक्त ठरतात.